प्राप्त वृत्तानुसार शहादा आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल एकतीस शून्य नऊ ही चालक हेमंत पांडुरंग पाटील आणि वाहक महेंद्र लक्ष्मण पाटील हे फलाटावर नेत बस मागे घेऊन लावत असताना रुद्राला धडक दिली त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला धडक इतकी जबरदस्त होती की सिमेंटच्या खांबाचा मोठा भाग उघडून पडला अपघाताचं वृत्त कळताच आगार आणि परिसरात गर्दी उसळली पोलीस निरीक्षक ने निलेश देसले आणि सहकाऱ्यांनी तातडीने धावघेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय रुद्रला डोंगरगाव रस्त्यावरील सार्थक रुग्णालयात नेले असता त्याला मृत घोषित करण्यात आलंय त्याचे पार्थिव शवविच्छेदनासाठी म्हसावत येथे पाठविण्यात आले आहे दरम्यान याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे